हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, साडी प्रत्येकीलाच नेसायला फार आवडते, कारण साडी प्रत्येकीवरच छान आणि खुलून दिसते. पार्टी असो वा लग्न समारंभ किंवा एखादा प्रोग्राम, साडी नेसायला महिला जास्त प्राधान्य देतात. Net, organza, silk, chiffon, georgette, Dola silk, brasso, cotton अशा साड्यांमध्ये सध्या अनेक फॅन्सी आणि नवनवीन पॅटर्न पाहायला मिळतात. फॅन्सी डिझायनर साड्यांचे एक वेगळेच आकर्षण प्रत्येकीला असते, कारण अशा साड्या स्टायलिश, मॉडर्न आणि यंग लुकसाठी नेहमीच निवडल्या जातात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन आणि डिझायनर पॅटर्न मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल शिफॉन फॅब्रिकच्या डिझायनर साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या संपूर्ण साडीच्या बॉडीवर आणि बॉर्डरवर CNC sequin work केलेले आहे. तसेच multi colour thread embroidery work संपूर्ण साडीवर केलेले असल्याने या साड्या आणखीनच सुंदर वाटतात, हेवी आणि रिच वाटतात. या साड्या हेवी डिझायनर वर्कमध्ये असल्या तरी हलक्या फुलक्या आणि सॉफ्ट मऊसूत आहेत. त्यामुळे या साड्या नेसायलाही आणि कॅरी करायलाही अगदी सोप्या आहेत. या साडीवर साडीला रनिंग सेक्विन वर्कचा फॅन्सी ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये 5 कलर ऑप्शन्स आहेत आणि सर्वच कलर हे गडद आणि फ्रेश आहेत. सध्या हेवी साड्याऐवजी अशा लाईट वेट साड्या नेसण्याची खूपच फॅशन सुरू आहे. स्टनिंग, ग्रेसफुल, मॉडर्न, स्मार्ट लुकसाठी तुम्ही देखील अशा लाईट वेट डिझायनर साड्या नक्कीच खरेदी करू शकता. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या कडा बँगल्सचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.